नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित. आपले हे चॅनल Astro Taraवरती मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सध्या माझ्या या चॅनलवरती आपल्या राहु महाराज आणि त्यांचं कुंडलीतील जन्मकुंडलीतील स्थान परत्वे जन्माचं प्रयोजन काय, जीवन ध्येय काय, तुम्हाला काय गाठायचंय, काय करायचंय, महत्वाकांक्षा काय, हे दाखवणारा, हे बघणारा आणि ते प्रयोजन काय आहे आणि ते कसं पूर्ण करायचं, पेंडिंग कर्म काय होते पास्ट लाईफमधले ते बघून ते कुठल्या अर्थाने कसे कनेक्ट करायचे आत्ताच्या ह्या लाईफमध्ये, ते त्या स्थानाचं कारकत्व, स्थानाचं महत्त्व आणि स्थानाचे उपयोगिता लक्षात घेऊन ते बनवणारा आणि त्याच्यावरती थोडेसे उपाय सांगणारा मी व्हिडिओ बनवतोय. त्यातला हा आत्ताचा व्हिडिओ जो आहे ना तो राहु नवम स्थानातला. ज्यांच्या कुंडलीमध्ये राहु नवम स्थानात म्हणजे भाग्यस्थानात आहे, धर्मस्थानात आहे, त्यांच्याकरता ह्या राहूच्या जन्माचं प्रयोजन काय हे पाहतोय आपण. मी मगाशी म्हणालो तसं की राहु हा जन्माचं प्रयोजन आहे, अपूर्ण आकांक्षा दर्शवतो. कुंडलीतील स्थितीनुसार तो तुम्हाला काय मागच्या जन्मातल्या काय अपूर्ण इच्छा आहे, ध्येय काय आहे ती अपूर्ण राहिलेली किंवा अम्बिशन्स काय हे दाखवतो. राहु नवम भाव म्हणजे धर्म, भाग्य आणि तत्वज्ञान याच्यामध्ये एक प्रकारचं नवचिंतन, आत्मचिंतन हे दर्शवतो. नवम स्थान म्हणजे आणि राहु आहे, धर्म आहे पण दिशाच दिसत नाही, गुरु आहे पण मार्ग सापडत नाही, भाग्यावर विश्वास आहे पण तेच नेहमी फसवते. कदाचित तुमचा राहु हा नवम स्थानात असेल. हे जे तीन वाक्य सांगितली मी त्यापैकी काही जर का तुम्हाला आढळत असेल तर तुमचा लक्षात घ्या, तुमचा राहु नवम स्थानात आहे. आता नवम स्थान म्हणजे काय? उच्च शिक्षण, परदेश प्रवास, दूरचा लांब प्रवास, धर्म आणि आपले जे धर्मगुरू असतात किंवा जे आपले आपण ज्या मठामध्ये जातो, ज्या देवळात जातो तिथे जे आहेत ते, किंवा प्रवचनकार आणि भाग्य हे मुख्य आहे. आणि तुमची एक आयडिओलॉजी असते आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात ठरलेली, ती काय आहे? ती म्हणजे नवम स्थान आहे. आणि जेव्हा राहु महाराज नवम स्थानात येतात तर सगळ्यात प्रथम ते काय करतात ना, त्या व्यक्तीच्या मनामध्ये धर्माविषयी प्रश्न निर्माण होतो. मग ते धर्माच्या चालीरीती, रूढी, परंपरा याविषयी असेल. धर्मावरती विश्वास आहे का असं नाही, तर धर्मावरती विश्वास असतो पण तो फक्त अंधविश्वास नसतो. ते का, कसं का, हे शोध घेण्याचा प्रयत्न किंवा प्रश्न निर्माण करतो. गुरु मिळतात का तर मिळतात, कारण नवम स्थान हे गुरुचं स्थान आहे. गुरु मिळतात का तर मिळतात, पण त्यांचं अंधानुकरण करत नाहीत ते, किंवा नको वाटतं.
ह्या नवम स्थानातील राहूच्या व्यक्तीला तीव्र इच्छा असते परदेशी जावं, मोठं व्हावं, भाग्य मिळवावं, भाग्याने मिळवावं, भरपूर पैसे मिळवावे, नाव कमवावं वगैरे वगैरे, काहीतरी वेगळं करून दाखवावं. हे म्हणजे राहू नवम स्थानात असल्याचं प्रतीक आहे, द्योतक आहे. आता प्रयोजन काय राहु नवम भावात झाला तर मागच्या जन्मामध्ये तुम्ही अंधश्रद्धा, रूढीवादी विचार किंवा चुकीच्या मार्गाने धर्माचा वापर गैरवापर केलेला असतो. ओके, मग आता या जन्मामध्ये आत्म्याला मुळात काय हवं असतं, खरं खुरं, शंभर नंबरी सोन्यासारखं चोख, प्रामाणिक, नवीन आणि शुद्ध असं तत्वज्ञान पाहिजे असतं. त्याचा शोध हे म्हणजे नवम स्थानातील राहूचं प्रयोजन आहे, हे लक्षात ठेवा. याच्यावरती चारोळी बनवली आहे मी. राहू नवव्या घरात सत्याचा शोध लावतो, गुरुधर्म तत्वज्ञानात नवसंधान लावतो, डाव्या विचारातून उजव्या मार्गाकडे नव्या विश्वासातून आयुष्य रंगवतो. आता हे प्रयोजन काय आहे? नवम स्थानातील राहू म्हणजे तुमच्या ह्या जन्माचं प्रयोजन कळलं पाहिजे ना. आणि ते प्रयोजन आत्मिक, सामाजिक किंवा धार्मिक आणि कार्मिक आणि मौक्षिक असं पाहिजे. राहु इथं फक्त धर्म मानायला शिकवत नाही, तर तो धर्माविषयी, धर्माच्या ज्या आपल्या आस्था आहेत किंवा धर्माचं जे काही अधिष्ठान आहे त्याविषयी विचार करायला शिकवतो किंवा त्याविषयी विचार करायला प्रवृत्त करतो. तो नवम स्थानातील राहू, मी मगाशी म्हणालो तसं की हे खरं आहे का, असंच का, तसंच का, ही फक्त परंपरा आहे, की ही काय मजबुरी होती म्हणून केलेलं आहे, अशा गोष्टी तो करायला भाग पडतो, विचार करायला भाग पडतो, असे प्रश्न तुमच्या डोक्यात उभे करतो. व्यक्ती ज्यांच्या कुंडलीमध्ये नवम स्थानात राहू ही व्यक्ती अध्यात्मामध्ये किंवा आध्यात्मिकतामध्ये किंवा धार्म धार्मिकतेमध्ये किंवा धर्मावरच्या विश्वासामध्ये नव्या वाटा शोधायचा प्रयत्न करतो. मग त्या वेळेला ते काही वेळेला वेगवेगळ्या संस्कृती असतील आपल्या पृथ्वीवरच्या किंवा परदेश प्रवास, नवम स्थान हे परदेशाचं पण आहे, परदेश प्रवास किंवा परदेशी किंवा आपण काय म्हणून त्याला ना, यातले जे अधिकारी किंवा अभ्यासू किंवा तज्ज्ञ किंवा विद्वान लोक आहेत ना, त्यांच्याशी चर्चा करून किंवा त्यांचं ऐकून ते शिकायचा, समजून घ्यायचा प्रयत्न करतो आणि स्वतःचे फंडे क्लिअर करतो. ओके, गुरुचं मार्गदर्शन मिळवायचा प्रयत्न करतो, मिळवतात, पण त्यांच्यावरती कसल्याही प्रकारची अंधश्रद्धा ठेवत नाहीत, अंधानुकरण करत नाहीत. आणि भाग्य म्हणजे फक्त देवाचा आशीर्वाद नाही, तर तो आपल्या कर्माचा देखील प्रकाश आहे, याच्यावरती यांचा शंभर टक्के विश्वास असतो. म्हणजे भाग्य पाहिजे का, तर आहे, भाग्य पाहिजे, भाग्य आहे, ते मिळवतात, पण त्यावेळेला ते कर्माची त्याला साथ देतात, कर्माची जोड देतात. यावरती उपाय काय करायचा, तर दर गुरुवारी पिवळी फळं दान करा.
गुरु किंवा शिक्षक यांचे रेग्युलरली आशीर्वाद घ्या आणि त्यांचं ऋण तुम्ही मनातल्या मनात का होईना मान्य करा. आणि गुरु महाराजांचा एक मंत्र आहे दत्तगुरूंचा, ओम ब्रूम बृहस्पतये नमः. बृहस्पती गुरुचा हा मंत्र आहे, ओम ब्रूम बृहस्पतये नमः. याचा एकशे आठ वेळा माण्यांची एक माळ आहे, त्याचा दररोज जप करा. राहू रूपी जो काही अंधकार आहे ना त्याचा कमी होतो आणि नाश होतो. नवीन विचार, नवीन शिक्षण, आत्मपरीक्षण हाच खरं तर उपाय आहे. आणि तुम्ही जितकं नवीन विचार घ्याल, नवीन शिक्षण घ्याल, नवीन दृष्टिकोनातून बघाल ना, ते तितकं तुमच्याकरता फायद्याचं आहे नवम स्थानातील राहू करता. आता मित्रांनो, जर का तुमचं भाग्य अडकल्यासारखं वाटतंय, धर्माकडे ओढ आहे पण उत्तर सापडत नाही, मार्ग सापडत नाही, म्हणजे काही जण म्हणतात ना मला गुरुच मिळाला नाही. मला पण बरेच जण सोशल मीडियात किंवा फोनवरती विचारतात की आम्हाला गुरु मिळाला नाही, गुरु कुठं मिळेल, कसा शोधू, कधी मिळेल वगैरे. हे जे प्रश्न तुमच्या मनात असतील. आणि गु काही जणांना काय होतं, गुरु मिळाला आहे पण पण त्याच्यावरती विश्वास नसतो, कारण तुम्ही नवमातला राहु तुम्हाला अंधविश्वास ठेवू देत नाही, अंधानुकरण करू देत नाही. हे जर का प्रश्न तुमच्या मनात आलेले असतील, येत असतील, दिसत असतील तुम्हाला तुमच्या आयुष्यात, तर समजून चाला कदाचित राहु महाराज हे तुमच्या नवम स्थानात आहेत. त्यावेळेला माझी त्यांना विनंती आहे, ज्यांच्या कुंडलीमध्ये राहु नवम स्थानात आहे त्यांनी फक्त खाली कॉमेंटमध्ये धर्म लिहा. मित्रांनो, हा एक आध्यात्मिक प्रवास आहे आपला. इथं तुम्हाला भाग्य नव्याने उल कसं उलगडायचं, आणि मी भाग्य बळकट करायचं म्हणत नाहीये, परंतु तुमची कर्माधिष्ठित जोड देऊन त्याचा कसा वापर करायचा हे एक सांगण्याचा छोटासा मी प्रयत्न केला आहे. आशा करतो की माझा हा प्रयत्न आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्र परिचितांना देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. आणि मी जे वरती सांगितलेले प्रश्न तुमच्या आयुष्यात तुम्हाला सतावत असतील तर कृपा करून खाली कमेंटमध्ये धर्म लिहायला विसरू नका. धन्यवाद.